और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्रात घनकचरा व्यवस्थापन विभागात काम करणारे सफाई कामगार आणि वाहनचालक यांना मार्च दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानची सुधारित किमान वेतनच्या फरकाची रक्कम व्याजासह अदा करण्यासंदर्भात उचित कारवाई करून संबंधित कामगारांना सहकार्य करण्याच्या मागणीसाठी केडीएमसी मुख्यालयाबाहेर श्रमिक जनता संघाचं बेमुदत उपोषण सुरू झालंय. शैलेश पगारे, प्रवीण ओवळ, सुनील चौधरी, युवराज कांबळे हे कर्मचारी बेमुदत उपोषण करत असून इतर सर्व कंत्राटी कामगारांनी त्यांना पाठिंबा दिलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्रात घनकचरा व्यवस्थापन विभागात काम करणारे सफाई कामगार आणि वाहनचालक यांनी मार्च दोन हजार पंधरा ते मे दोन हजार एकोणवीस दरम्यानची सुधारित किमान वेतनच्या फरकाची थकीत रक्कम अदा करण्याबाबत श्रमिक जनता संघाच्या वतीने याआधी धरणे आंदोलन, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं होतं. मात्र तरी देखील केडीएमसी प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यानं श्रमिक जनता संघाच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं असल्याची माहिती सुनील कंद यांनी दिली आहे.
मागणी एवढीच आहे का सुधारित किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन अं, हे करतायत, काय म्हणतात, अं, करतायत त्यांचं. आमची मागणी अशी आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन दोन हजार पंधरापासून जी आमची किमान वेतनाची थकीत रक्कम आहे त्या त्या रकमेला अदा करण्यासंदर्भात सतत टाळाटाळ करते. याचा निषेध करण्यासाठी आम्ही एक दिवसाचं तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्या दिवशी माननीय आयुक्तांनी आम्हाला भेट दिली नाही, त्याचा निषेध करून आम्ही त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं आणि आजपासून आम्ही सर्व कामगार जोपर्यंत चोवीस फेब मार्च दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानची आमची थकीत वेतनाची थकीत वेतनाच्या फर फरकाची रक्कम जोपर्यंत अदा करण्याच्या संदर्भात ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
अ, किती कर्मचारी आहेत आणि कुठल्या प्रभागात तुम्ही काम करता?
आम्ही एकशे सहा कर्मचाऱ्यांची थकीत वेतनाची रक्कम आहे, त्यातील जवळजवळ आठ दहा लोक मयत झालेले आहेत आणि काही लोकांनी कामं सोडलेली आहेत, काही लोकांना वयोमानानुसार कमी कामावरून कमी केलेलं आहे. त्यातील एक कर्मचारी कचरू रामचंद्र हातांगळे यांची खूप दयनीय अवस्था आहे. आज त्यांना चालताही येत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. वारंवार आम्ही महापालिके महापालिका प्रशासनाने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण महापालिका या बाबतीत दखल घेत नाही, त्यामुळे आम्ही बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस ही जी रक्कम आहे किमान वेतनाची आमची थकीत रक्कम, या वेळेमध्ये आम्ही महापालिका प्रशासनातर्फेच काम करत होतो. महापालिकेचे अधिकारी आम्हाला वेतन अदा करत होते. अकाउंट डिपार्टमेंटमध्ये आमचं बिल जात होतं आणि आमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे ट्रान्सफर होत होते.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.